आपण आलोय दिघंची पुजारवाडी. 11 तारखेचं नागपंचमी निमित्त जे मैदान होतं खांबाळे फाट्यावर, ते पावसाच्या कारणास्तव ती फाटी बदलून दिघंची पुजारवाडी फाटीवर मैदान घेण्यात आलेलं आहे 11 तारखेचं. तर त्याचं नियोजन कसं आहे ते आपण विचारूया. सागर, मैदान कशा निमित्त घेतलं होते?
आपण नागपंचमी निमित्त मैदान घेतलेलं खंबाळे फाटीला विट्यात. तर तिथं निसर्गाच्या पुढे काय कोण जाऊ शकत नाही. सतत चालू असलेला पाऊस आणि म्हणजे चिखल वगैरे सगळं बघून आपण फाटीची जरा पाहणी करून ना हे मैदान आपण तिथलं मैदान आहे असं आटपाडी तालुक्यातील दिघंची पुजारवाडी इथे घेतलेलं आहे.
बर, आता मैदानाचे आयोजक आहेत मित्रांनो डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब, हे मैदान कशा निमित्त घेतले तुम्ही?
हे नागपंचमी निमित्त मैदान घेतले.
बर, किती बक्षीस आहे पहिलं?
71,000 रुपये पहिलं बक्षीस आहे.
दुसरं?
दुसरं 51,000 रुपये.
तिसरं?
तिसरं 31,000 रुपये.
चौथं?
चौथं 21, पाचवं 15, सहावं 10, सातवं 7,000 रुपये बक्षीस आहे.
बर, आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 700 रुपये.
म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट मित्रांनो, त्याची प्रवेश फी, हा प्रवेश फी.
काय नाही. नाही, फक्त नाही नाही फक्त प्रवेश फी 700 रुपये.
बर, किती पल्ला किती आहे?
पल्ला 900 फूट पल्ला आहे.
900 फूट पल्ला.
हो, 900 फूट पल्ला.
आणि फाटीचं अंतर किती आहे?
फाटीचं अंतर मधलं 13 फूट, 13 ते 14 फूट अंतर आहे.
बरं सागर, आता थांबायला जागा किती आहे काय?
मैदानाची पाहणी करून आलोय आम्ही.
हम्म.
इथे पावसाची कमतरता आहे. पाऊस म्हणजे अजिबात नाही म्हटलं तरी चालेल.
हम्म.
इथे पाऊस अजिबात नाही आटपाडी तालुक्यात, म्हणजे थेंब पण पाऊस नाही.
हम्म.
आणि 15 एकराचा मोकळा म्हणजे अगदी माळ मोकळा आहे 15 एकराचा, त्यामुळे काय अडचण नाही.
हम्म.
फाट्या पडून तेवढं अंतर पुढं आहे, त्यामुळे थांबायला आजूबाजूला कुठली अडचण किंवा काही अडथळा वगैरे काहीच नाही. आणि मैदान हे आपण अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांच्या नियमानुसार घेणार. जे काही नियमन असेल तेच, म्हणजे जे काही आपलं लॉबी टचला निकाल आहे, तास पलटीला निकाल नाही.
ती नियम म्हणजे हम्म. हम्म.
परत तुम्ही प्रवेश फीचा जर विचार केला तर आपला प्रवेश फीचा 1% जी नियम आहे तो तसाच, म्हणजे 71,000 रुपयाला आपण 700 रुपये प्रवेश फी केलेली आहे.
हम्म. बर.
त्यात आपण फिटनेस सर्टिफिकेटची आकारणी काही केली जाणार नाही, फक्त 700 रुपये प्रवेश फी.
हम्म.
त्यानंतर आपण 5 तारखेला ऑनलाईन सुरू करणार आहे नोंदणी आणि 10 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नोंदणी ठेवणार आहे. म्हणजे 5 दिवस नोंदणी असणार आहे आपली.
हम्म.
आणि 10 तारखेला 5 वाजता नोंदणी बंद करणार आहे आणि 1-2 तासात आपण ती आदल्या दिवशी म्हणजे 11 तारखेला आपलं मैदान असणार आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी आपण ती लॉट वगैरे सगळं जाहीर करणार आहे.
बर, म्हणजे गटात कोण कोण म्हणजे या.
त्यामुळे ऑफलाईन नोंदणी काय होणार नाही मैदानात. सकाळी 8 वाजता बरोबर 10 गट खाली जातील पळायला.
आणि मैदान उजेड सक्ती होणार.
बरोबर, अगदी बरोबर. कारण की आपल्याला झेंडापंच म्हणून आपले महाराष्ट्राचे धनाडे बापू आहेत, त्यामुळे त्यात काय
हम्म. बर. आणि गाडीची नोंद किती घेणार आहे तुम्ही?
आपण गाड्यांची नोंद तसं काय नाही आपल्याला, म्हणजे मैदान आपण यात्रेनिमित्त घेतोय, त्यामुळे मैदानाची नोंद आपण 5 दिवस ठेवणार आहे.
हम्म.
जेवढ्या गाड्यांना नोंद होतील तेवढ्याच आपण नोंद करणार आहे. त्यानंतर आपण 5 दिवस 5 तारखेला सुरू होणार आहे नोंदणी आपली, 10 तारखेला थांबणार आहे 5 वाजेपर्यंत.
हम्म.
त्यानंतर एक एक कुठली गाडी घ्यायला जाणार आहे, म्हणजे अगदी 200 गाड्या जरी आल्या तर आपण त्या 200 गाड्या तेवढं फायनल घेणार आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जे आपण मैदान खानापूर तालुक्यात खंबाळे पाटील घेतलेलं तेच मैदान फक्त आपण इथं का घेतोय, तर याचं कारण म्हणजे आपण नाही का आता तुम्ही बघताय पाऊस म्हणजे
हम्म.
पाऊस.
प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू आहे. असं नाही की कुठं पाऊस चालू नाही, प्रत्येक ठिकाणी पाऊस चालू आहे. माणसांची तारांबळ होते, म्हणजे माणूस अर्ध्यात येतोय, निम्म्यात येतोय, परत नंतर भाडं भरून पाठीमागे जातोय किंवा परत नंतर पायऱ्या केलेला असतोय, पायऱ्यावाल्याला नाही का वायदी दिलेली असते, त्याचा परत आड म्हणजे हे होऊ नये म्हणून आपण काय केले आहेच मैदान आपण 10 दिवस अगोदर ते तिथलं मैदान थांबवून आहेच असं 11 ऑगस्ट मैदान आपण आटपाडी तालुक्यात घेतोय.
वाय दिलेली असते. मैदान कसं आहे उराटीचं, कसं सपाट?
सप्पै रान आहे एकदम, एकदम सप्पै रान आहे, बारीक खडा पण नाही, म्हणजे अगदी वासरांना पाहण्यासारखं मैदान आहे.
एकदम सपाट आहे. बरं, आजूबाजूला कुठं अडचण, विहीर, नाला?
अजिबात विहीर नाला वगैरे काही सुद्धा नाही. लाईटचा पोल वगैरे अजिबात काही नाही तिथं.
मैदान अगदी म्हणजे पारदर्शक होणार, त्यात काय वाद नाही.
नोंदचं कसं असणार आहे नोंद?
नोंद 5 तारखेला चालू होणार आहे आणि 10 तारखेला संध्याकाळी 5 वाजता बंद होणार आहे नोंद. 5च्या नंतर लाईव्ह लॉट पाडले जाणार आहेत आणि 11 वाजता सकाळी, 11 तारखेला सकाळी 8 वाजता 10 गट खाली पळायला जाणार आहेत. 8 वाजता रितसर आणि रास्त मैदान चालू होईल. त्याच्यानंतर गाडी नोंद घेतली जाणार नाही 11 तारखेला. आदल्या दिवशी सगळं पूर्ण कंप्लीट करणार.
बर, येण्याचा मार्ग कोणतं कोणतं इकडं त्या त्या फाटी येण्याचं?
आटपाडीतून एक 12 किलोमीटरवरती दिघंची आहे, त्याच्या पलीकडे 5 किलोमीटरवरती आहे पुजारवाडी. आणि झऱ्यावरून आलं तरी डायरेक्ट दिघंचीमध्ये येते. झऱ्यावरून सरळ पंढरपूर हायवे त्या रोडनं आलं तरी चालतंय. इकडून विट्यावरून आलं तर बेवघाटवरून खाली आलं तरी आपल्या आटपाडी येते, आटपाडीतून दिघंची.
माळशिरस वगैरे मसोड इकडं दिघंची डायरेक्ट.
माळशिरस ते काय दिघंचीलाच डायरेक्ट येते.
तर मित्रांनो बघा, मैदानावर येण्याचा मार्ग सांगितले 10,000.
म्हणजे आपण लय तफावत केलेलं नाही बक्षिसात, तुम्ही बघताय आता बॅनरवरती जास्त तफावत असते, पण आपण हे मैदान आपले भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या नियमानुसार घेतले आणि त्यात काय तफावत आपण जास्त केलेलं नाही. पहिले बक्षीस आपण प्रामुख्याने 71,000 ठेवलेलं आहे, दुसरं 51,000 आहे, तिसरं आपण 31,000 रुपये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण लगेच 31,000 नंतर आपण चौथं बक्षीस 21,000 ठेवलेलं आहे आणि 21,000 नंतर आपण लगेच 15,000 बक्षीस ठेवलेलं आहे. 15,000 नंतर 10,000 रुपये ठेवलेलं आहे. 10,000 नंतर आपण शेवटचं बक्षीस 7,000 रुपये ठेवलेलं आहे. म्हणजे जास्त तफावत का नाही, तर एखाद्याचा जरी पाचवा सहावा जरी नंबर आला शेवटचा तरी त्याचं नाही का निदान किमान भाडं भागावं, ड्रायव्हर भागावा, या अनुषंगाने आपण सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हे आपण बक्षिसाची आपण म्हणजे सामान्य बैलगाड्यांना परवडेल अशी आपण प्रवेश फी 700 रुपये ठेवलेली आहे.
बर बरं, आता शेपटीचा चावा वगैरे किंवा बैलाला मारहाण किंवा अनेक हे होत त्यांना त्यांच्या गाड्या बाद केल्या जाणार कसं?
काय नाही, काय नाही, 100% केलं जाणार, 100%. त्यात काय वादच नाही होणार आहे. आपण जे निकाल होणार आहे ते स्क्रीनवरती बघूनच देणार आहे, गडबड कुठली होणार नाही. आणि तसं काही निदर्शनात आलं शेपटीचा चावा घेतलेला वगैरे तर आपण ती गाडी जरी लागली असली तरी ती आपण गाडी बाद करणार आहे.
बर बर.
ही आमची पहिली फाटी आहे रेसलची. इथं पूर्ण 15 एकर असं मोकळं आहे आणि इथं 2 महिने झाले अजिबात कसलाही पाऊस नाही. आणि जे कोण पावसात बैल बाहेर काढत नाही तो सुद्धा ह्या फाटीवर बैल बाहेर काढू शकतो. आणि पाऊस हा 2 महिन्यात अजिबात थोडा सुद्धा नाही आला तर एक 5 मिनिटात झडी येऊ शकते, पूर्ण बंद होतं. त्यामुळे मैदान हे 100% होणार इथं आणि होऊ शकतं. म्हणूनच आम्ही खंबाळ्याचं मैदान कॅन्सल करून पुजारवाडी दिघंची इथं घेतलेलं आहे.